नमस्कार मंडळी, आज आपण चटपटीत अशी बैंगनाची भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही बैंगनाची भाजी ही लग्नात, भंडाऱ्यात जशी खाल्ली ना, आपण सेम त्याच पद्धतीने आज बैंगनाची भाजी बनवणार आहोत. तुम्हाला बघून तर कळालंच असेल की आपली बैंगनाची भाजी किती सुंदर आणि चटपटीत दिसते. त्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने, खूप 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 स्वादिष्ट लागते. तर हे बघा, त्यासाठी मी काय केलं ना, पाव किलो बैंगन घेतलेली आहे. बैंगन घेताना काय करायचं आहे ना, एकदम अशी कवळी बघून घ्यायची. जी मोठी मोठी बैंगन असतात ना, ती चवीला एवढी छान लागत नाही. त्यामुळे आपल्याला बैंगन घेताना एकदम अशी काळी बघून घ्यायची थोडीशी आणि छोटी बघून घ्यायची. आता त्यामध्ये मी काय केलं ना, 4 ते 5 वाटाण्याच्या शेंगा सोलून टाकल्या आहे. थोडासा वाटाणा टाकला आहे मी अर्धी मूठ आणि एक कांदा घेतलेला आहे आपण. मीडियम आकाराचा कांदा आपल्याला स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचा आणि 7 ते 8 आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात. हे बघा, या पद्धतीने आपण लसूण सोलून ठेवलेला आहे एका प्लेटमध्ये आणि कांदा आहे ना स्लायसेसमध्ये आपल्याला काय करायचं ना, कट करून घ्यायचं आणि त्याला काय करायचं ना, आपल्याला एकदम असं काळा रंग येईपर्यंत आपल्याला त्याला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी काय केलं ना, स्लायसेसमध्ये कट करून स्लायसेस पूर्ण असे वेगळ्या वेगळ्या पांगवून ठेवल्या तव्यावरती. हे बघा, या पद्धतीने आपल्याला एकदमच अशा एकत्र टाकून नाही का भाजून नाही घ्यायचे. या पद्धतीने जर तुम्ही भाजाल ना, तर तुम्ही तुमच्या बैंगनाच्या भाजीची स्वाद जो आहे ना तो खूप जास्त वाढेल. त्यामुळे याच पद्धतीने तुम्ही ह्या कांदा भाजून घ्या. आणि हे बघा, आपला कांदा जो आहे व्यवस्थित असा भाजलेला आहे, काळपट रंगाचा होईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यातच आपल्याला काय करायचं आहे ना, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, शेंगदाण्याने काय होतं ना, आपली जी बैंगनाची भाजी आहे ना त्याला एक खूप छान अशी बाइंडिंग येते. त्यामुळं आपण इथे शेंगदाणे वापरले आणि सुकं खोबरं वापरलेलं आहे आपण. तर हे बघा, त्यातच मी सगळं भाजून घेतलं. आता त्यातच आपल्याला काय करायचं ना, थोडीशी कोथिंबीर टाकून हे सगळं मिक्सरच्या भांड्याला लावून एक त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. हे बघा, या पद्धतीने आता याची खूप छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि आपण जी वांगी बैंगन कट करून घेतलेली आहे ना, तर ती आपल्याला काय करायचं ना, पाण्यात टाकून ठेवली होती, ती आपल्याला पाण्याच्या बाहेर काढून आपल्याला काय प्लेटमध्ये काढून ठेवायची. आता इथे मी काय केलं ना, एक चम्मच आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, एक चम्मच हळदी पावडर, एक अर्धा चम्मच आपण गरम मसाला वापरला आहे, जिरं पावडर आणि धने पावडर वापरलेली आहे आपण अर्धा अर्धा चम्मच. तर आता आपण कढाईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाकतोय आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. नंतर आपल्याला त्यात काय करायचं ना, जिरं टाकायचं आहे अर्धा चम्मच. हे बघा, या पद्धतीने. आणि आता इथं तेल गरम झालेलं असतं तर आपल्याला काय करायचं ना, मसाला टाकून पटकन हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ना, आपले जे मसाले आहे ना, सुके मसाले, ते जळाले नाही पाहिजे. त्यामुळे त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि नंतर आपण जो पेस्ट तयार केलेली आहे ना मसाल्याची, ती आपल्याला त्यामध्ये घालायची पूर्ण.
आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि त्याला आता सोडायचं नाही, व्यवस्थित असं हलवत राहायचं त्याला. आणि जो आपलं मिक्सरचं भांडं आहे त्यात मसाला भरपूर चिटकलेला होता, त्यामुळे मी काय केलं ना त्यामध्ये पाणी घातलं आणि नंतर तेच पाणी आपल्याला काय करायचं ना थोडं थोडं घालत हलवत राहायचं. हे बघा या पद्धतीने. आता त्यात मीठ टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे आणि सगळी जी बैंगन आहे ती आपल्याला एक एक करून आपल्याला कढईमध्ये सोडायची. हे बघा या पद्धतीने. आणि आपली जी बैंगनाची भाजी एवढी स्वादिष्ट होणार आहे, तुम्ही त्याला बघून तुम्हाला कळालंच असेल की किती छान असा मसाला लागलेला होता ना बैंगनाला. आता तुम्ही ही जी भाजी आहे बैंगनाची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. तुम्ही कशासोबतही बैंगनाची भाजी तेवढीच तुम्हाला स्वादिष्ट लागणार आहे. तर आता आपले मसाले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं ना त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास आपल्याला पाणी घालायचं, त्यामध्ये व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर मग काय करायचं आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. हे बघा, जोपर्यंत आपले वांगी बैंगन व्यवस्थित शिजत नाही ना तोपर्यंत आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं. हे बघा, आपली बैंगन जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी दिसते आपली. तर नक्की ट्राय करा तुम्ही ही भाजी आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.